आज राज्याचे मंत्री श्री धनंजय मुंडे यांनी माझ्याकडे आपला राजीनामा दिलेला आहे. त्यांचा राजीनामा मी स्वीकारलेला आहे आणि पुढील कारवाईकरिता तो माननीय राज्यपाल महोदयांकडे पाठवलेला आहे. त्यामुळे राजीनामा स्वीकारून या ठिकाणी मंत्री धनंजय मुंडे यांना मुक्त करण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मंगळवारी अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी सकाळी ठीक दहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी माध्यमांना मुंडेंच्या राजीनाम्याबद्दल अशी माहिती दिली. आणि मुंडेंचा राजीनामा कधी होणार या मागील तीन महिन्यांपासून चालू असलेल्या मागणीला अखेर पूर्णविराम मिळाला. मात्र हे प्रकरण राजीनाम्यावरच थांबणार नसून आता धनंजय मुंडे यांची देखील एसआयटी चौकशी करावी अशी मागणी आमदार सुरेश धस यांनी केली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरण हे खंडणीतून घडल्याचं सिद्ध झालंय आणि या खंडणी संदर्भातील पहिली बैठक ही धनंजय मुंडे यांचं शासकीय निवासस्थान असलेल्या सातपुडा बंगल्यावर झाली होती असा दावा आता सुरेश धस वारंवार करतात. त्यामुळे ही बैठक केव्हा झाली होती? सातपुडा बंगल्यावरील त्या बैठकीमध्ये नेमकं काय घडलं होतं? मुंडेंना सह आरोपी करण्याची मागणी जोर का धरतीये? राजीनाम्यानंतर धनंजय मुंडे यांनी केलेल्या ट्विटमुळे कोणता नवा वाद उभा राहिलाय? सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत maharashtra Bhumi. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात ऐंशी दिवसात दीड हजार पानी एकत्रित दोषारोप पत्र तपास यंत्रणांनी दाखल केलं. त्यात मुंडेंचा निकटवर्तीय वाल्मिक कराड हा क्रमांक एकचा आरोपी असून तोच या संपूर्ण प्रकरणाचा मुख्य सूत्रधार असल्याचं स्पष्ट झालं. त्यानंतर दोषारोप पत्रातून अपहरण झाल्यानंतर संतोष देशमुख यांना किती हालहाल करून मारण्यात आलं त्याचे फोटो सोमवारी रात्री माध्यमांसमोर आले. ते अत्यंत क्रूर अमानवी फोटो पाहून सबंध महाराष्ट्र सुन्न झाला. कित्येकांच्या काळजाचा थरकाप उडाला तर अनेकांना आपल्या डोळ्यातील अश्रू रोखता आले नाही. सर्वत्र संतापाची लाट उसळली. लोकांच्या भावना अनावर झाल्या. सरकार आणि मुंडेंवरील दबाव कैकपटीने वाढला. त्याचाच परिणाम सोमवारी रात्री मुख्यमंत्री फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, धनंजय मुंडे आणि सुनील तटकरे यांची देवगिरी बंगल्यावर बैठक पार पडली. त्यात राजीनाम्याबद्दल चर्चा झाली. अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी सकाळी विरोधक प्रचंड आक्रमक झालेले असताना मुख्यमंत्री फडणवीस यांनी राजीनामा स्वीकारल्याची औपचारिक घोषणा करून टाकली. मुंडेंच्या राजीनाम्यानंतर आता वेगवेगळ्या राजकीय प्रतिक्रिया समोर येत असून संतोष देशमुख हत्या प्रकरण सुरुवातीपासून उचलून धरणारे सुरेश धस यांनी पुन्हा एकदा सातपुडा बंगल्यावरील बैठकी संदर्भात वक्तव्य केलंय. सातपुडा बंगल्यावर खंडणी संदर्भात बैठक झाली की नाही याचं मुंडेंनी उत्तर द्यावं असा माझा सवाल असल्याचं ते म्हणाले. तत्कालीन कृषी मंत्री मुंडे यांचे शासकीय निवासस्थान असलेल्या सातपुडा बंगल्यावर नेमकं काय घडलं होतं ते पाहूयात. सुरेश धस यांनी या संदर्भात पुणे येथील जन आक्रोश मोर्चात मोठा गौप्यस्फोट केला होता. त्यांनी सांगितलं होतं, एकोणावीस जून दोन हजार चोवीस ला मुंबईतील सातपुडा बंगल्यावर आवादा पवन ऊर्जा कंपनी आणि I energy कंपनीच्या अधिकाऱ्यांची बैठक झाली. त्या बैठकीत वाल्मिक कराड, नितीन बिक्कड, अनंत काळकुटे, अल्ताफ तांबोळी आणि आवादा कंपनीचे अधिकारी शुक्ला हे उपस्थित होते. त्यावेळी कंपनीच्या अधिकाऱ्यांकडे तीन कोटी रुपयांची खंडणी मागितली होती. कंपनीच्या अधिकाऱ्याने तीन कोटी ऐवजी दोन कोटी रुपये देण्याची तयारी देखील दर्शवली होती. त्यानंतर निवडणूक काळात कंपनीकडून पन्नास लाख रुपये देखील घेतले होते, असा खळबळजनक दावा यापूर्वी आमदार सुरेश धस यांनी केला होता. यातील नितीन बिक्कडने नंतर हे सर्व आरोप फेटाळून लावले होते. नितीन बिक्कड हा वाशी तालुक्यातील फकराबाद गावचा सरपंच असून तो शरद पवार गटाचा पदाधिकारी आहे. मस्साजोग येथील आवादा कंपनीच्या सिक्युरिटीज कॉन्ट्रॅक्ट हे नितीन बिक्कडच्या कंपनीला मिळाल्याचं बोललं गेलं. सुरेश धस यांच्या या आरोपानंतर धनंजय मुंडे यांचा देखील खंडणीच्या प्रकरणात सहभाग होता का असा प्रश्न विचारला गेला. धनंजय मुंडेंनी या बैठकी संदर्भात अजून कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाहीये. आता धसांनी तो मुद्दा पुन्हा बाहेर काढल्यानं याबद्दल चर्चा रंगली आहे. सातपुडा बंगल्यावरील खंडणीच्या बैठकीची एसआयटी चौकशी करण्याची मागणी सुरेश धस यांनी केली आहे. सोबतच त्या काळातील धनंजय मुंडेंचे मोबाईल सीडीआर काढण्याची मागणी केली जाते. कराडशिवाय मुंडेंचं पानही हलत नाही असं पंकजा मुंडे म्हणाल्या होत्या. त्यामुळे संतोष देशमुख यांच्या खुनाचे पान मुंडेंच्या परस्पर हललं कसं असाही प्रश्न सुरेश धस यांनी उपस्थित केलाय. मनोज जरांगे यांनी तर यापूर्वीच मागणी केली होती की धनंजय मुंडेंना देखील यामध्ये सह आरोपी करण्यात यावं. आरोपींना वाचवण्यात, पळून जाण्यास मदत करण्यात त्यांचाच वाटा आहे. पण दोषारोपपत्र लवकर दाखल करून फडणवीस यांनी आपल्या मित्राला बरोबर वाचवलं असा आरोप जरांगे पाटीलांनी केला होता. मुंडेंनी राजीनामा दिल्यानंतर केलेल्या एका ट्विटमुळे देखील आता नवा वाद पेटलाय. सुरुवातीला पाहूयात मुंडे यांच्या ट्विटमध्ये नेमकं काय लिहिलंय. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येतील आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी ही माझी पहिल्या दिवसापासूनची ठाम मागणी आहे. काल समोर आलेले फोटो पाहून तर मन अत्यंत व्यथित झालं. या प्रकरणाचा तपास पूर्ण झाला असून आरोपपत्र न्यायालयात दाखल झालं आहे. तसेच न्यायालयीन चौकशी प्रस्तावित आहे. माझ्या सदसद विवेक बुद्धीला स्मरून आणि मागील काही दिवसांपासून माझी प्रकृती ठीक नसल्याने पुढील काही दिवस उपचार घेण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिला आहे. त्यामुळे वैद्यकीय कारणास्तव सुद्धा मी मंत्रिमंडळातून माझ्या मंत्रिपदाचा राजीनामा माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे दिला आहे. मुंडेंच्या या ट्विट नंतर त्यांच्यावर पुन्हा एकदा टीका केली जाते, कारण अजित पवार म्हणतात की नैतिकतेच्या आधारावर त्यांनी राजीनामा दिलाय, पण स्वतः धनंजय मुंडे वैद्यकीय कारण समोर करतात. त्यामुळे मुंडे आणि नैतिकता यांचा काही संबंध नसल्याचं सांगत राजीनामा ही मुंडेंची अपरिहार्यता होती असं विरोधक म्हणतात. सोबतच ट्विटमधील सर्वात महत्त्वाचा उल्लेख म्हणजे मुंडे म्हणतायत की या प्रकरणाचा तपास पूर्ण झालाय, दोषारोपपत्र न्यायालयात दाखल झालंय, परंतु याचा अर्थ काय घ्यायचा असा सवाल आता लोक विचारताय. कारण धनंजय मुंडे यांचा या प्रकरणात प्रत्यक्ष सहभाग आहे का हे तपासणं अजून बाकी आहे आणि जर सहभाग आढळून आला तर त्यांच्यावर कारवाई होईल का हा प्रश्न जनतेच्या मनात आहे. यावर तुम्हाला काय वाटतं आणि सातपुडा बंगल्यावरील खंडणी संदर्भात झालेल्या वाटाघाटीची चौकशी व्हायला पाहिजे का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.